जर तुम्हाला वाटत असेल म्हणजे आपण कुठे काम करतोय, कुठेही असू दे, अगदी ते काम छोटं असू दे किंवा मोठं असू दे, जिथं तुम्ही काम करत असाल तर तिथं त्या व्यक्तीला, तुमच्यासोबत काम करणाऱ्या व्यक्तीला कसं ओळखायचं, म्हणजे तो माणूस कसा आहे नेमका हे कसं ओळखायचं. ज्यावेळेस तुम्ही नवीन नवीन तिथे कामाला जात असाल आणि तुमचा जो जॉब म्हणा किंवा कोणत्याही ठिकाणचं काम, अगदी छोटं मोठं कोणत्याही प्रकारचं असू दे, प्रत्येक ठिकाणी अशी वेगवेगळ्या स्वभावाची माणसं असतात. तर त्या माणसांना कसं ओळखायचं? तर काय होतं माहिती आहे का, ज्यावेळेस आपण सुरुवातीला तिथं काम जॉईन करतो ना, त्यावेळेस सुरुवातीला आपण प्रत्येक माणसाचा अंदाज घेत असतो, बरोबर? मग त्या माणसांचा अंदाज घेत असताना काय करायचं की हा आपल्यासोबत काम करतोय आणि ह्याच्यासोबतच इथून पुढं आपल्याला काम करायचं आहे हे पण आपल्याला माहीत असतं. पण त्या माणसाचा स्वभाव कसा आहे हे आपल्याला माहीत असतं का? नाही. तर मग काय करायचं, आधी सगळ्यात पहिल्यांदा तर आपण तिथे काहीच आपलं मत मांडायचं नाही. तो काय म्हणतोय किंवा त्याला काय म्हणायचं आहे त्या कामाविषयी किंवा तिथल्या लोकांविषयी, तो कसा बोलतोय, तो कसा वागतोय, तिथल्या त्या तुमच्या कामातल्या पूर्ण सगळ्या स्टाफविषयी म्हणा किंवा कामाविषयी कसा वागतोय, कसा बोलतोय, हे आधी सगळं त्याच्या बाबतीत तुम्ही 5-6 महिने हे तुम्ही बघून घ्या. म्हणजे तुम्हाला वाटत असेल ना, हा बाबा आता आपल्याला हा चांगला आहे, म्हणजे 5-6 महिने खूप आहेत एखाद्या माणसाला ओळखण्यासाठी. 5-6 महिने खूप आहेत ना, आपण तेवढ्या 5-6 महिन्यात तर ओळखूच शकतो. पण जर तोच व्यक्ती तुम्हाला, त्या व्यक्तीला असंही वाटत असेल की आता हा नवीन आलाय आणि याला आपल्या पुढे नाही जाऊ द्यायचं, मी म्हणाल तसंच ह्यानी वागलं पाहिजे आणि मी म्हणाल तसंच ह्यानी केलं पाहिजे, मी सांगल तीच कामं ह्यानं केलं पाहिजेत, असंही त्याला वाटत असेल, पण हे आपल्याला माहिती असतं का? नाही. तर अशा वेळेस तुम्ही काय करायचं, सगळ्यात पहिल्यांदा तर त्या माणसाचा स्वभाव जाणून घ्या. म्हणजे तो कसा वागतोय, तुमच्याशी कसा वागतोय, कसा बोलतोय, इतरांविषयी तुम्हाला तो काय सांगतोय किंवा तो कसा आहे, हा कसा आहे, किंवा आपले सिनियर लोक कशी आहेत, ज्युनियर लोक कशी आहेत हे सांगतोय, हे सगळ्यात पहिलं महत्त्वाचं आहे. त्याचा स्वभाव जाणून घ्या. आणि ज्या वेळेस एखाद्या वेळेस आता शेवटी माणूस आहे म्हटल्यावर कसं तुम्हाला गरज तर लागतेच, सुट्टी तर घ्यावीच लागते. आणि ज्यावेळेस तुम्हाला समजा तिथे कामाला लागून 5-6 महिने झालेत आणि आता तुम्हाला एखाद्या वेळेस सुट्टी पाहिजे असेल किंवा तुम्ही आजारी आहात, काही होऊ शकतं ना, माणूस आहे म्हटल्यावर कशालाही सुट्टी लागतेच. पण त्या सुट्टीच्या काळात ही देखील तुमच्याशी तो तसाच वागतो का, का तुम्ही नाहीत म्हणून त्याच्यावर कामाचा लोड आला म्हणून तो तुमच्या कुरबुऱ्या शेजारी पाजारी म्हणजे त्याच्या आजूबाजूला जी लोकं आहेत त्यांच्याशी तो करतो का? आणि जरी काही केलं तर ते तुमच्या कानापर्यंत येणारच असतं. दुसऱ्या वेळेस तुम्ही दुसऱ्या दिवशी कामावरती जाल त्यावेळेस तुम्हाला कुठून ना कुठून कळणारच असतं किंवा तो माणूस कसा वागतोय ह्याच्यातून तुम्हाला कळतंच. तर या अशा व्यक्तींना ना आपण 5 ते 6 महिन्यात सहज ओळखू शकतो, लगेच नाही ओळखू शकत. अशा व्यक्तींना 5 ते 6 महिने लागतातच ओळखायला. आणि मग त्याच्यानंतर तुम्हाला कळेल की बाबा मी एक दिवस नव्हतो तर याला कामाचा लोड आला, म्हणून त्याने आपल्याला आपल्या माघारी आपल्याला तो किती बोलला किंवा आपल्या बाबतीत चांगलं बोलला की वाईट बोलला हे तुम्हाला समजतंच. तर अशी लोकं आहेत ना खूप खुनसी असतात. त्यांना असं वाटत असतं की हा नवीन आलाय आणि ह्याला आपल्या पुढं, ह्यांनी आपल्या पुढं नाही गेलं पाहिजे, आपल्या वरिष्ठांनी ह्याला जास्त नाही विचारलं पाहिजे. भलं तुम्ही त्याच्यापेक्षा खूप स्मार्ट आहात, तुम्हाला सगळ्या गोष्टी येतात, पण जो व्यक्ती मनातून असा असतो ना की बाबा नाही, हां म्हणजे मी म्हणाल तसं झालं पाहिजे, तो व्यक्ती असाच वागतो, लक्षात ठेवा. त्यामुळं अशा लोकांपासून जर तुमच्या आजूबाजूला घरात असू दे किंवा कामात असू दे, तो व्यक्ती 5-6 महिन्यानंतर तुम्हाला वाटलं की हा नाही आपला हा कामापुरता वापर करून घेतोय, त्याच वेळेस त्या व्यक्तीपासून तुम्ही जेवढं तुम्हाला शक्य होईल तेवढं लांब राहता येईल, जेवढं लांब राहता येईल तेवढं तुम्ही त्याच्यापासून लांब राहा. कारण तो खुनसी माणूस असू शकतो. तुम्हाला तो कशावरूनही तुमचं तो मानसिक तुम्हाला टेन्शन देऊ शकतो. म्हणजे तो तुम्हाला म्हणू शकतो तू असं का केलं, तू तसं का केलं, म्हणजे तुम्हाला तुमचे स्वतःचे विचार नाही आहेत का? म्हणजे तुम्हाला जे विचारायचं, आता तुम्ही मला सांगा, तुम्हाला एखादी गोष्ट करायची आहे आणि ती तुम्हाला तुमच्या वरिष्ठांना विचारायची आहे, तर तुम्ही त्याला न विचारता तुम्ही वरिष्ठाला विचारू शकता ना? का ह्याला आधी विचारायचं का मग की मला असं असं मला सरांशी बोलायचं आहे आणि बोलू का सरांशी? त्या व्यक्तीचा स्वभाव असा असू शकतो हे लक्षात घ्या. त्या व्यक्तीला असं वाटत असतं की ह्यानी मला सगळं विचारलं पाहिजे, मग तो तुम्हाला सांगणार सरांशी बोलू दे किंवा नको बोलू दे. तर अशा लोकांना ना तुम्हाला डायरेक्ट त्या लोकांना इग्नोर करा तुम्ही आणि त्या लोकांपासून लांब राहा. ही लोकं तुमच्यासाठी खूप घातकी ठरू शकतात, कारण इतकी बेकार लोकं असतात ना ती, त्या ठिकाणी स्त्री असू दे किंवा पुरुष असू दे, इतकी बेकार लोकं असतात ती. त्यामुळं जो तुमचा मूळ स्वभाव आहे तो तर त्याला माहीत असतो की हा बाबा हा आपण म्हणून तसं ऐकतोय, कारण तुम्ही 5-6 महिने तेच केलेलं असतं. तो म्हणाल तसं ऐकायचं, तो म्हणाल तसं वागायचं, हा बाबा असं करायचंय का, पण मुळात तुम्ही तसे नाही आहेत ना. तुम्हाला जे करायचंय तेच तुम्हाला करायचंय ना. मग तुम्ही त्या व्यक्तीचं का ऐकता? तुम्हाला माहिती आहे ना तुमचं भलं कशात आहे. मग त्या व्यक्तीचं तुम्ही ऐकू नका. तुम्हाला जे करायचंय तेच करा. तो व्यक्ती जेवढं तुम्हाला मागे खेचता येईल तेवढं खेचू शकतो. तुम्हाला जेवढं त्याला मानसिक त्रास द्यायचा आहे, भरपूर या जगात अशी माणसं आहेत की माझ्यामुळे त्या माणसाला त्रास होतोय ना, तो माणूस त्रास होतोय ना हे बघून त्या माणसाला खूप आनंद होत असतो. पण अशा माणसांचं एक लक्षात ठेवा, कधीच चांगलं होत नाही. कारण वरचा बघणारा तर वरती बसलाय ना, तो तर सगळं बघतोय, हा कसा वागतोय आणि हा कसा वागतोय, बरोबर? म्हणजे काय सांगायची गरजच नाहीये कुणाला की मी कसा वागतोय. त्यामुळं ज्यावेळेस तुमच्या लक्षात येईल की तो माणूस आपला कामापुरता वापर करून घेतोय आणि आपला फक्त आणि फक्त त्याच्या गरजेपुरता, म्हणजे त्याला आता हे काम करायचंय मग एवढं करतो का, आता दुसरं काम करायचंय मग एवढं करतो का, म्हणजे 5-6 महिने त्यांनी फक्त तुमचा वापर करून घेतला आणि ज्यावेळेस तुमच्या कला तुम्ही स्वतः दाखवायला लागला त्यावेळेस त्याला ते म्हणजे त्याला ते असं त्या बाबतीत त्याला ती त्याची चीड यायला लागली त्याची, की त्याचं त्याला हा माझ्या पुढं जातोय आणि ह्यानी माझ्या पुढं नाही गेलं पाहिजे, हे त्याला मनातून वाटत असतं. तर अशा वेळेस अशा व्यक्तींपासून लांब राहा, लांब राहा. त्यांचा तुम्हाला स्वभाव कळलाय ना, 7-8 म्हणजे समजा 5-6 महिने किंवा 7-8 महिने झाले असतील, स्वभाव कळलाय ना, तर अशा व्यक्तींपासून सावध राहा. कारण हे लोक खूप घातकी असतात. ते तुमचं मानसिक असं खच्चीकरण करतील आणि तुम्हाला सतत मग तुम्ही टेन्शनमध्ये असाल ना तर त्याला त्याचा आनंद होईल, हा टेन्शन. आणि जर तुम्ही एवढं होऊनही जर तुम्ही त्याच्याजवळ जात असाल, त्याच्याशी बोलत असाल तर हा मूर्खपणा असेल. अजिबात त्याच्याशी तुम्ही कामाव्यतिरिक्त अगदीच, हां एकत्र काम करतोय म्हणजे बोलणं तर आलंच, पण कामापुरतं बोला. आणि जे काही तुम्हाला महत्त्वाचं काम करायचं आहेच ना, ते तुम्ही तुमच्या वरिष्ठांशी बोलू शकता की त्याला विचारायची काय गरज आहे? तुम्हाला तर त्या माणसाचा आता स्वभाव कळलाय ना, मग त्याला विचारू नका तुम्ही. त्याच्यामुळं काय होईल माहिती आहे का, तुम्ही सतत त्याच्या मागे पुढे अजून करत राहाल, परत तो 2-4 महिने असं जाऊ देईल जाऊ देईल आणि परत तुम्हाला तो त्रास द्यायला चालू करेल. ज्यावेळेस त्याचं काम येईल त्यावेळेस, जे त्याचं काम असेल त्यावेळेस तुम्हाला तो गोड बोलेल, आणि ज्यावेळेस काम नसेल आणि तुमच्याकडून बाबा काहीतरी असं म्हणजे समजा एखादी गोष्ट असेल की तुम्हाला योग्य वाटते पण त्याला योग्य वाटत नसेल, तर तो तुम्हाला नक्कीच मानसिक त्रास द्यायचा प्रकार करेल, म्हणजे त्रास देईलच तो. आणि त्याच्यानंतर मग काय होईल, तुमचं मानसिक संतुलन बिघडून जाईल आणि सतत तेच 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 विचार डोक्यात येत राहतील. तुमचं कोणत्याही कामात लक्ष राहणार नाही. घरामध्ये त्याच गोष्टीचा तुम्ही विचार करत राहाल आणि मग तुम्ही जे काम करताय ना त्याच्यात, त्या कामामध्ये तुमची एकाग्रता अजिबात वाढणार नाही. म्हणून अशा लोकांपासून जेवढं लांब राहता येईल, जेवढं त्यांना इग्नोर करता येईल तेवढं तुम्ही इग्नोर करा. आणि मी जो तुम्हाला आपला फक्त कामापुरता वापर करून घेतात या लोकांविषयी माझी जी मला वैयक्तिक जे वाटतंय, कसं वागायचं हे जे काही आज सांगितलेलं आहे तो माझा विचार तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि प्लीज सगळ्यांनी लाईक करा. व्हिडिओ तर तुम्ही नक्की बघताय पण लाईक करत नाही, लाईक करा.